आता वळूया इतर बातम्यांकडे. बातमी पुण्यातून. पुणे प्रकरणामध्ये गौरव आहुजानं माफी मागितलेली आहे. केलेलं कृत्य चुकीचं आहे असं Gaurav Ahuja यांनी म्हटलंय. सोबतच मला संधी द्या, माफ करा असं Gaurav Ahuja यांनी म्हटलंय. Gaurav Ahuja यांनी भर रस्त्यामध्ये गाडी लावत रस्त्यावरच लघुशंका केली होती. सोबतच अश्लील चाळे सुद्धा केले होते आणि यानंतर त्यांनी आता माफी मागितली आहे. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी कारवाईला सुरुवात केली होती. एकाला अटक सुद्धा केली होती. पुण्यामध्ये काँग्रेस सुद्धा या प्रकरणी आक्रमक झाला होता. अखेर Gaurav Ahuja यांना माफी मागितली आहे.
मी Gaurav Ahuja, राहणार पुणे. काल माझ्याकडून जे पब्लिकमध्ये कृत्य झालं होतं ते खूप चुकीचं होतं आणि मी मनापासून माफी मागतो. संपूर्ण जनता व पोलीस डिपार्टमेंट आणि शिंदे साहेबांना मनापासून माफी मागतो. मला माफ करा आणि मला एक चान्स द्या. सॉरी.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. रोहन, गौरवला चुकीचं कृत्य केल्यानंतर उपरती झालेली आहे, मात्र त्याच्यावर तरीही कारवाई होणार आहे का?
मला माफ करा, माझ्याकडून चूक झाली अशा प्रकारचं मत जे आहे ते गौरवने मांडलंय आणि अशा प्रकारचा व्हिडिओ जो आहे तो त्यांनी प्रसारित केलेला आहे. परंतु Gaurav Ahuja जो आहे तो अद्याप पोलिसांच्या ताब्यामध्ये आला आहे. पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यात की नाही याबाबतची स्पष्टता पुणे पोलिसांकडून दिली जात नाहीये. आपल्याला जी माहिती मिळते त्याच्या अनुषंगाने गौरवला कदाचित ताब्यामध्ये घेतलेला आहे. पुण्याच्या बाहेर जो आहे तो पळून जाण्याचा प्रयत्न Gaurav आहुजाने केलेला आहे. त्यामुळे Gaurav Ahuja नेमका पुणे पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे की नाही याचे स्पष्टीकरण पुणे पोलीस सध्या अद्याप तरी देत नाहीयेत. परंतु जो प्रसारित व्हिडिओ गौरवने केलेले आहे त्यामध्ये एकूण 3 व्हिडिओ जे आहेत ते गौरवकडून जारी केलेले आहेत, प्रसारित केलेले आहेत. गौरवचा फोन अगदी सकाळपासून जो आहे, म्हणजे हे प्रकरण घडलं, माध्यमांमध्ये बातम्या यायला सुरुवात झाली त्यापासून गौरव आहुजाचा फोन जो आहे तो स्विच ऑफ लागतोय.
हो,
वारंवार सगळ्याच यंत्रणेने त्याला फोन करण्याचे प्रयत्न केले, त्याला पोलीस स्टेशनला जे आहे ते हजर होण्याचे आदेश जे आहे ते दिले गेले. अगदी गौरवच्या घरच्यांना, आई वडिलांना जे आहे ते पुणे पोलिसांनी घेतलं होतं.
ठीक आहे
परंतु Gaurav Ahuja हा त्याच्या आई आणि वडिलांसोबत राहतच नाही अशा प्रकारचं मत त्याच्या आई वडिलांनी दिलेलं आहे. परंतु जो व्हिडिओ गौरवने जारी केला त्याच्यामध्ये त्याला उपरोक्ती झालेली आहे आणि तो म्हणतोय की माझ्याकडून चूक झालेली आहे, मला माफ करा, मला एक संधी द्या अशा प्रकारचं मत गौरवने व्यक्त केलेलं आहे. परंतु जो व्हिडिओ सकाळी प्रसारित झाला तो अतिशय धक्कादायक होता.
जी,
सकाळी मद्यधुंद परिस्थितीमध्ये Gaurav Ahuja रस्त्यावरती फिरत होता, लघुशंका करत होता. अश्लील कृत्य जे आहे ते गौरव आहुजाने केलेलं होतं आणि महागडे आणि आलिशान कारमध्ये तो फिरत असताना अशा प्रकारचा व्हिडिओ हातामध्ये अनेक ठिकाणी दारूच्या बॉटल जे आहेत त्याच्या मित्राकडे गाडीमध्ये पाहायला मिळाल्या होत्या.
ठीक आहे
त्यामुळे संतापाची लाट जी आहे ती उसळलेली होती. त्यामुळे गौरव आहुजाला लवकरात लवकर बेड्या ठोकाव्या अशा प्रकारचं मत पुणेकरांमध्ये व्यक्त होत आहे.
जी. जरी त्यांनी माफी मागितली असेल तर त्याच्यावर कारवाई होणार आहे. धन्यवाद रोहन दिलेल्या माहितीबद्दल.